नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, मं मंडळानं म मोठा निर्णय घेतलेला आहे. तर कोणत्या मंडळाचा मोठा निर्णय आहे? तर एस टी महामंडळाचा मोठा निर्णय आहे. तर मंडळाने केले काही प्रवाशांचे मोफत प्रवास बंद. तर कोणत्या नागरिकांचे प्रवास बंद केलेले आहेत आपण याबाबतची सर्वात मोठी माहिती पाहणार आहोत. कारण की खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगण्यात आलं आहे की नागरिकांचे प्रवास बंद होणार आहे, बंद होणार आहे. पण मेन म्हणजे कोणत्या प्रवासांचे नागरिकांचे प्रवास बंद होणार आहे याबाबतची सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण की तुम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही आहे की नागरिकांचा प्रवास बंद झाला आहे. तर मोफत प्रवास कोणत्या नागरिकांचा बंद झालेला आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टीने प्रवाशांसाठी एक मोठा निर्णय घेत असून एस टीमधून मोफत प्रवास बंद केलेला आहे. प्रवाशांच्या सुविधेसाठी एस टी महामंडळाने वेगवेगळे विविध निर्णय घेतले, सोबतच विविध प्रवासांची योजना महामंडळ अंमलात पण आणले आहे. पण मात्र आता एस टी प्रवाशांसाठी विविध सुविधांचा लाभ घेणाऱ्या नागरिकांना एस टीमधून मोफत प्रवासांचा लाभ महामंडळाच्या या निर्णयामुळे मिळणार आहे, म्हणजे मिळणार नाही आहे. कारण की बघा, रा राज्य परिवहन महामंडळाने आपल्या जुन्या धोरणात बदल करताना एस टीला आर्थिक फायद्यात आणण्यासाठी महत्त्वाचे निर्णय पण घेतलेले आहे. म्हणजे बघा, एस टी महामंडळाच्या या नव्या धोरणामुळे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आता एस टी बसमध्ये मोफत प्रवासाचा लाभ पण मिळणार आहे. म्हणजे काय आहे याचं कारण, चला तर ते पण पुढीलप्रमाणे आपण थोडक्यात बघूनच घेणार आहोत. तर उल्लेखनीय म्हणजे एस टी महामंडळाने मागील वर्षी महत्त्वाची घोषणा करताना राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत एस टी बस सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला होता, पण अंमलात आणलेला आहे. पण तो आता पहा, योजनेचा निर्णय तर घेतला होता महाराष्ट्र सरकारने, पण तो आता अंमलात आहे. म्हणजे आपण कमीत कमी अडीच वर्षापासून एस टीचा लाभ घेत आहे. म्हणजे खूप साऱ्या महिला अर्ध्या प्रवा अर्ध्या तिकीटमध्ये प्रवास करत आहे. म्हणजे योजनेचे नाव होते अमृत योजना असे होते. पण यात पासष्ट वर्षामधील ज्येष्ठ नागरिकांना एस टीमध्ये मोफत प्रवास करताना येणार आहे. बघा, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पण, जे पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पण एस टीमध्ये मोफत प्रवास करता येणार आहे. पण महामंडळाने महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या समाजाबद्दल योगदानाचा सन्मान आणि त्यांना पुन्हा सक्रिय करणे आणि सामाजिक कामासाठी प्रोत्साहित करणे हा उद्देश आहे की सर्व ज्येष्ठ नागरिक आता मोफत प्रवास सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. या मोफत यात्रेसाठी ज्येष्ठ नागरिकांना फक्त आपल्या कोणत्याही वैध ओळखपत्र किंवा आधार कार्ड दाखवूनच विनामूल्य एस टीचा प्रवास करण्याची सुविधा देण्यात येणार आहे. बघा मंडळी, आता ज्येष्ठ नागरिक आहे पण ते काय करतात, आधार कार्ड कधी कधी घरीच ठेवून देतात. पण जोपर्यंत त्यांच्याकडे आधार कार्ड नसेल आणि त्याच्यावर पुरावा नसेल की ते पासष्ट वर्षाच्या वरील आहे, तोपर्यंत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्यांना अर्धी तिकीट काढावीच लागणार आहे. तर महिलांना पण या योजनेचा खूप सारा आकर्षक झालेला आहे. महाराष्ट्र राज्यात महिलांना आत्मनिर्भर आणि सक्षम म्हणा मानण्यासाठी विविध योजना अंमलात येत आहेत. यात एस टी महामंडळाने फक्त एक पाऊल टाकले आहे. मंडळ महामंडळाच्या नव्या धोरणानुसार राज्यातील सर्व महिला प्रवाशांना आता सर्व प्रकारच्या एस टी बसेसमध्ये च्या तिकिटावर पन्नास पर्सेंट सवलत पण देण्यात येणार देण्यात येत आहे. पण बघा मंडळी, त्यामुळे आता महिलांना पन्नास टक्के तिकीट दर देऊनच म्हणजे अर्ध्या तिकीटवरच कुठेही प्रवास करता येणार शक्य होणार आहे. म्हणजे ते होणार आहे ते सांगतच आहे, पण ते तर सध्या चालूच आहे. पण त्यांनी आता पुढील निर्णय कोणता घेतला आहे ते पण आपण स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये सांगणार. महामंडळाच्या general bus, air conditioner bus, sleeper coach अशा सर्व प्रकारच्या एस टी बसेसमध्ये महिलांना पस्तीस टक्क्याची सवलत मिळणार असून महिलांना आपले आधार कार्ड किंवा कोणत्याही वैध ओळखपत्र प्रस्तुत करून असा प्रवास करणे सुलभ होणार आहे. बघा, महिलांना पण आधार कार्ड वगैरे काही दाखवायची गरज नाही आहे. त्या आपले विदाऊट आधार कार्डाच्या पण सुद्धा त्या एस टीचा अर्ध्या तिकीटचा फायदा घेऊ शकतात. तर गंभीर आजारांच्या रुग्णांना एस टीमधून विशेष सुविधा मिळणार आहे. बघा की त्यांचा आता काय घेतला आहे एस टी महामंडळांना गंभीर आजारांसाठी निर्णय. तर बघा, समाजात विविध गंभीर आजारांना ग्रस्त रुग्ण असतात, त्यामुळे सामाजिक सेवाभावातून एस टी महामंडळाने अशा गंभीर आजारांच्या रुग्णासाठी विशेष निर्णय घेतलेला आहे. आता राज्यात कुठेही उपचारासाठी गंभीर आजारांच्या रुग्णांना प्रवास देताना तिथून कोणत्याही अडचणी येऊ नये याची पण विशेष काळजी घेतली जाईल. बघा, हिमोफेलिया डायना डायलिसिससाठी जाणारे रुग्ण, सिकलसेलसाठी, एम बी I V बंधित गंभीर आजारासाठी रुग्णांना एस टी बसच्या माध्यमातून प्रवास करण्याची एस टी महामंडळाने आपले नवे आदेश असा गंभीर आजारांना फक्त साधारण एस टी बसेसचाच मोफत प्रवासाची सुविधा देण्यात यावी असे प्रावधान केलेले आहे. विशेष म्हणजे पूर्वी रुग्णाच्या महामंडळाच्या आरामदायी आणि आवश्यक सुविधा असलेल्या एस टी बसमध्येच मोफत प्रवास करण्याची अनुमती होती, पण आता सर्वसाधारण बसमध्ये पण गंभीर आजारांना रुग्णांचा प्रवास करता येणार आहे. बघा मंडळी, आता जे सर्वसामान्य बसेस आहेत त्याच्यामध्ये पण गंभीर आजार असलेले रुग्ण प्रवास करू शकणार आहे.
ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना दिलासा मिळणार आहे. बघा, एस टी महामंडळाने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास सुविधा उपलब्ध केल्याने अशा नागरिकांना विविध प्रकारची सोयी होणार आहे. यामुळे ते आपल्या प्र प्रकारच्या सोयी घेणार आहे. त्यामुळे ते आपल्या दूरच्या नातेवाईकांच्या भेटीसाठी आर्थिक खर्चापासून वाचणार असून त्यांचे सामाजिक जीवन यामुळे जास्त सक्रिय होऊन ज्येष्ठ नागरिक यामुळे आनंदित राहणार आहे. तर महिलांना सर्व प्रकारचे बसेसमध्ये पन्नास टक्के तिकीट दराचा सवलत मिळेल. त्यामुळे महिलांना आर्थिक दिलासा मिळण्यासोबतच शिक्षण आणि नोकरीच्या कामासाठी जाताना आर्थिक तिकिटावर पण खर्च करावे लागणार नाही आहे. म्हणजे बघा, विशेषतः काय करून ग्रामीण भागातील गरीब महिलांसाठी शहरी कामासाठी येणे जाणे अधिक सुविधा त्यांना होऊन जाईल आणि शहरातील विविध सुविधा यावर पण मिळणार आहे. पण मंडळी, आता मेन मुद्दा आहे की गंभीर आजारांच्या रुग्णासंबंधित निर्णयाला विरोध केलेला आहे. तर विरोध कोणता आहे बघा. दर दुसरीकडे गंभीर आजारांच्या रुग्णांसाठी एस टी महामंडळाने केलेल्या या बदलावामुळे अनेक सामाजिक आणि रुग्णसेवा संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये महामंडळाच्या या निर्णयाला विरोध घेताना दिसत आहे. म्हणजे गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांना फक्त आरामदायी बसेसमध्ये प्रवास करणे सोयीचे राहते आणि समाजात अशा रुग्णांना आरामदायी प्रवास करणारा अधिकार आहे. त्यामुळे महामंडळांनी त्यांच्या नियमित बस सेवामध्ये सवलत दिल्याचे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना हे गैरसोयीचे ठरणार आहे, असे या निर्णयाच्या विरोधात बोलणाऱ्याचे मत आहेत. तर मंडळी, इथे काय झालेलं आहे की इथे एस टी महामंडळाने स्पष्टपणे सांगितले आहे की जे रुग्ण म्हणजे रुग्णालयात जाण्यासाठी जे रुग्ण असतात त्यांना एस टी महामंडळामध्ये फक्त आणि फक्त स्लीपरचाच प्रवास करावा, ज्यांनी की नॉर्मल एस टीमध्ये प्रवास करता येणार नाही. की त्यांचा पण एक निर्णय बरोबरच आहे ना मंडळी. बघा, आता एक रुग्ण आहे, खूप आजारी आहे, त्यांना जर नॉर्मल एस टीमध्ये नेऊन बसून नेलं तर त्याला किती त्रास होते. तर त्यामुळेच एस टी महामंडळांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. पण या नवीन योजनामुळे एस टी महामंडळावर काय आर्थिक परिणाम होणार आहे ते पण चला तुम्हाला थोडक्यात मी सांगूनच देते. राज्य एस टी महामंडळाकडून नवीन योजनांना निर्णय घेऊन यांचे अंमलबजावणीमुळे महा महामंडळाच्या आर्थिक परिस्थितीवर याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. महिला आणि ज्येष्ठ नागरिक एस टी प्रवासात मोफत प्रवास आणि अर्ध्या तिकीटवर प्रवासाची सुविधा दिल्याने महामंडळाचे आर्थिक उत्पन्न पण कमी होणार आहे. मात्र या एस टी बसमध्ये यात्रा करण्यासाठी प्रवासी नागरिक महिलांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे सवलत योजनेमुळे होणारा नुकसान प्रवासी संख्या वाढल्याने कमी होईल, एस टी मंडळाने अशीही अपेक्षा केलेली आहे. तर मंडळी, हा आहे आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन नक्की करा. भेटते तुम्हाला अशीच नवीन नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.